नवी मुंबईमध्ये मतदारांचा घोळ सुरूच, 1.25 लाख मतदार बोगस. कधी शौचालयाच्या पत्त्यावर तर कधी पालिका आयुक्त यांच्या निवासस्थानावर 100 ते 200 पेक्षा जास्त मतदारांचे पत्ते आढळून आले आहेत. नवी मुंबई मतदार यादीतील झालेला घोळ राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्षांनी 2021 साली बाहेर काढला होता, असे ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष रुपेश ठाकूर यांनी म्हटले आहे. बेलापूर आणि ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास 1.25 लाख मतदार बोगस होते. 8 लाख मतदारांचा घोळ त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने बाहेर काढला होता. यावर आजपर्यंत निवडणूक अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई का केली नाही, असा मला प्रश्न आहे. आज सर्वच पक्ष या विषयावर रस्त्यावर उतरल्यामुळे हा विषय मोठा झाला आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.